बातमी आहे Sujay Vikhe पाटील यांच्या वक्तव्यासंदर्भात। नगरमध्ये खालच्या पातळीचं राजकारण सुरू आहे. उमेदवाराला संरक्षणाची गरज पडणे हे निंदनीयच आहे. Sujay Vikhe पाटील यांची उद्विग्न प्रतिक्रिया। सुजय विखेंवर गोळ्या झाडणार अशी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. यावर आता Sujay Vikhe पाटील यांची प्रतिक्रिया समोर आली आहे.
आजपर्यंत कधी एक सुद्धा पोलीस किंवा एखादा पोलीस मागं बसायचा, मला संरक्षणाची कधी गरज पडली नाही. पण प्रचार करताना संरक्षणाची गरज पडणं एखाद्या उमेदवाराला ही या अहिल्यानगरच्या राजकीय पटलावर फार निंदनीय गोष्ट आहे की जर आज खास एखाद्या पक्षाचा एखाद्या पदाधिकारी जर खासदाराला गोळ्या मारण्याची गोष्ट करत असेल तर ठीक आहे, आज मी खासदार आहे, मला संरक्षण मिळालं, सर्वसामान्य माणसाला जर धमकी झाली तर त्यांनी संरक्षण कुठून घ्यायचं? हा विचार या अहिल्यानगरची जनता करणार. मी आजपर्यंत कधी एक सुद्धा पोलीस किंवा एखादा पोलीस मागं बसायचा, मला संरक्षणाची कधी गरज पडली नाही. पण प्रचार करताना संरक्षणाची गरज पडणं एखाद्या उमेदवार.